हे रिव्हर्स फॉरवर्ड आणि डम्पिंग म्हणजे दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये. ट्रॉली साईज पाच बाय चार फुटाची आहे त्याला.
बाईक कोणाची आमची असतात.
हो हो तुमची कुठली पण बाईक असू द्या, म्हणजे आता म्हणजे स्प्लेंडर असू द्या, डिलक्स किंवा तुमचं पल्सर वगैरे कुठल्या पण गाडीला बनवतो आपण. आवडतं ना, म्हणजे शंभर सी सीच्या वरती जी गाडी आहे त्याला एक टनापर्यंत लोड घेत होते आरामात. खाली काय पाट्या बिट्या वापरल्यामुळे मजबूत आहे. डिफरन्शियल गिअर बॉक्स आहे खाली, परत पाटे वापरलेत आपण, पॉवर ट्रान्समिशनसाठी पीटीओ आहे. सगळ्या गोष्टी म्हणजे मजबूत आहेत. मेंटेनन्स काय नाही, झिरो मेंटेनन्स तुम्हाला. आणि रिव्हर्स फॉरवर्डचा गिअर सेपरेट आहे, हायड्रोलिक लिव्हर सेपरेट आहे, आपलं रेग्युलर गाडीचं गिअर वेगळं आहे. समोर परत ह्याच्यासाठी डबल बंपर दिलाय.
आपण चालवतो हे स्टार्ट करतो तेव्हा आपण हे
हा हा ते आपलं रेग्युलर गाडीचे गिअर आहे त्याच्यावर चालू करायचं. आणि समोर हे एक्स्ट्रा सस्पेन्शनसाठी बंपर आहेत पुढं अजून, म्हणजे लोड पण घेतं तेवढं कॅपॅसिटी वाढते.
तेव्हा आपल्याला ग्रामीण जर असेल तेव्हा.
रेग्युलर हा म्हणजे फक्त ह्याच्यावरच वापरायचं. हे फक्त रिव्हर्स फॉरवर्डचा हा गिअर आहे, मागं पुढं घ्यायचं.
अच्छा.
आणि हे पूर्ण तुमचं रेग्युलर आणि हे तुमचं हायड्रोलिकचं, जसं म्हणजे रेग्युलर तुम्ही करता तेच सेम.
आमचं तिकडे गेले का आतापर्यंत अमरावती वगैरे?
नाही ऑनलाईन वगैरे बरेच जण करतात बुकिंग, येऊन पण करतात. पाठीमागे हे फळकं वगैरे काढता येते इथलं. तर समजा शेणखत वगैरे शेतात नेऊन डंप करायचे किंवा काय चारा बिरा काढायचे, डायरेक्ट ते फळकं खाली काढलं, परत डम्पिंग केलं, डम्पिंग होतं.
आपल्याला जर एक्स्ट्रा वाढवायचं असेल थोडं तर ह्याला आपण हे काढू शकतो का असं?
हम्म. तुम्हाला काय असं वर करायचे का?
हा,
हा हाईट तुमच्या गरजेनुसार देऊ की बनवून आपण. आता हे काय होतं, कस्टमरला जसं पाहिजे तसं बनवतात. आता ते जे दुकानदार असतात, वडापाव स्टॉल, चायनीज स्टॉल किंवा ते आईस्क्रीमवाला असेल किंवा पाणीपुरीवाला, फळं विक्रेता, त्यांना काय होतं वरनं छत पाहिजे असते. तर प्रत्येकाच्या गरजेनुसार डिझाईन आपण बनवून देतो. तसं काय नाही, हे बेसिक मॉडेल असं येतं, कस्टमरच्या गरजेनुसार वेगवेगळं बनवून मिळतं.
किती किती प्राईस म्हणता?
चालतं मग मी गाडी आणि सोडतो इथं.
हा, गाडी द्या. गाडी दिली की एक आठ ते दहा दिवसात जसं पुढं ऑर्डर असतं त्यानुसार वेटिंग वाढत जातं, त्यानुसार आपण बनवतो डायरेक्ट ते जे काय तुमचं असेल तसं. हा.